आमचा पक्ष लाचारी पत्करणारा नसून महायुतीमध्ये आम्ही प्रामाणिकपणे काम करीत आहोत. विधानसभेत सन्मानाने आम्हाला जागा नाही दिला तर आम्ही स्वबळावर निवडणूक लढवू, असा इशारा प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलशी बोलताना दिलाय. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली रिपाईचा सदुसष्टवा वर्धापन दिन सातारा येथे तीन ऑक्टोबर रोजी होत आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर सर्किट हाऊस येथे कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली मतं व्यक्त केली.
सदुसष्टावा वर्धापन दिन तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी सातारा या ठिकाणी मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्याचा निर्णय पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले यांनी जाहीर केलेला आहे. वास्तविक पाहता वर्धापन दिन साजरा करत असताना रिपब्लिकन पक्षाने केलेल्या सदुसष्ट वर्षाची कामगिरी निश्चितच त्याच्यामध्ये उहापोह होईल. आणि रिपब्लिकन पक्ष ज्यावेळेस आठवले साहेब राष्ट्रीय अध्यक्ष झाले तेव्हापासून हा वर्धापन दिन आम्ही मोठ्या आनंदाने उत्साहाने दरवर्षी एकेका विभागामध्ये साजरा करतो आहे. यावर्षी पश्चिम महाराष्ट्रातील सातारा या ठिकाणी हा वर्धापन दिन मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करण्यात येणार आहे. या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी आजची ही कोल्हापूर जिल्ह्याची बैठक होती. या बैठकीमध्ये जिल्ह्यातील सर्व राज्य कमिटीचे पदाधिकारी, पश्चिम महाराष्ट्राचे पदाधिकारी, जिल्ह्यातील बारा तालुक्याचे अध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी, उत्तम दादा गायक कांबळे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज ही बैठक झाली. या बैठकीला पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष तथा या वर्धापन दिनाचे संयोजक अशोक बापू गायकवाड, पश्चिम महाराष्ट्राचे सरचिटणीस जितेंद्र बनसोडे, प्राध्यापक शहाजी कांबळे, मंगलराव माळगे आणि हे सर्व कार्यकर्त्याच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा यशस्वी करण्याची भूमिका या ठिकाणी आम्ही जाहीर केली. येऊ पाहणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका काय असावी? पश्चिम महाराष्ट्राची तीन ऑगस्ट रोजी बैठक झाली तीस ऑगस्टला आणि या बैठकीमध्ये पक्षाचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांनी जाहीर केले की आम्ही अठ्ठावन्न जागा ज्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहेत पाच जिल्ह्यामध्ये, या अठ्ठावन्न जागा लढवण्याची भूमिका रिपब्लिकन पक्षाने या ठिकाणी ठराव केला आणि त्या ठरावाची अंमलबजावणी राष्ट्रीय कार्यकारिणी करावे अशा पद्धतीचा निर्णय उद्याच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही.